असा संत होणे नाही. जगद्गुरु जगद्वंद्य तुकोबाराय, ज्यांनी वैदिकांच्या कर्मकांडी वर्णाश्रम धर्मावर प्रखर हल्ले केले, ज्यांनी धर्मग्रंथातून आणि सनातन्यांकडून होणाऱ्या गोरगरिबांच्या शोषणाच्या विरोधामध्ये आवाज उठवला, ज्यांनी गोरगरिबांची बाजू घेतली आणि मक्तेदारी करणाऱ्यांची सांस्कृतिक, धार्मिक, ब्राह्मणी गुलामगिरी मोडीत काढण्यासाठी शब्दांचे वार केले, ज्यांनी लुटणाऱ्यांच्या विरोधात गरिबांची बाजू घेऊन आवाज उठवला, ज्यांनी गरिबांना सोपा साधा भक्तिमार्ग, नामस्मरणाचा भक्तिमार्ग दिला, ज्यांनी एकेश्वरवाद विठ्ठलाचा पुरस्कार करून जनतेला नाना कर्मकांडातून मुक्त केलं, ज्यांनी या देशामध्ये शेतकरी कष्टकऱ्यांची सांस्कृतिक लढाई लढली आणि ज्यांनी या लढाईसाठी या देशातल्या अनेक संतांची प्रेरणा घेतली आणि आपल्या पूर्वजांचा वारसा जनतेसमोर ठेवला. असं करताना ते कुणालाही घाबर कुण्या एका व्यक्तीच्या विरोधात लढले नाही, तर सामाजिक सांस्कृतिक गुलामगिरीच्या विरोधामध्ये अभिव्यक्तीचा एल्गार घेऊन तुकोबाराय उभे राहिले होते. हा प्रश्न होता व्यक्ती स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, बोलण्याचा, लिहिण्याचा, गोरगरिबांना व्यक्त होणारा होण्याचा आणि हा लढा प्रखर्षाने लढणे लढणारे महान संत म्हणजे जगद्गुरु जगद्वंद्य तुकोबाराय. अशा संतांना दंडवत. जय हरी.